जाते.
4 दिवस रवा आणि येवा बाका सारख्या करतात.
पण कट्ट
आईला दिवसभर इतकी लपडी करून पण गळा भेट करतायत, कमाल बाबा यांची.
नाही लफडी हिच्या अंगरात लफडी नाही नाही नाही.
नाही ना, मिठी मारा एकदा, मिठी मारा.
अरे हा इब मारीन तिका मी, तिका मी मारीन.
ए इसकी मा का आई का बाई, रड नको आई, ती पण रडते बा आई आमची.
येवा
माझी आहे
नाही हा
4 दिवस रवा आणि येवा.
माझे माझे
आई, वजन काट्यावर वजन केलंस का पण हिचा?
माझे माझे माझे
भोपळा बनवलास का रे तू?
हा
भोपळा
माझ्या भावाची पोरगी आहे.
नाही नाही, तिचं आज वजन कर, इल्यानंतर परत वजन चेक करूया किती वाढला का.
लक्ष करूया. ए रे पाय दुखता तिथं
होय होय होय,
भोपळा एक बनवून आणलास.
चल रे भोपळ्या टुणूक टुणूक.
बसा आणि पाठवूया.
आता नको, आता आपण गाडीतनच जाऊया सध्या. ती रडते, गप रड नको, गप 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 गप.
जाते. जा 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 जा. यो यो लया
आमची काकी आणि काका ते पण येतात आजीक सोडू आमच्या. खंय जाता होते आपण?
दिंडवण्याला.
या दिनावने आलायस.
ए रे मस्त
जातात काय?
चाललाय.
तुझा जा.
होय
म्हातारा नेता जा जा.
हा जाते जाते. आठवण काढ नको.
हा.
का घेऊन येईन तुका
वाटत नाही काढेल अशी.
लय जीव
खडखडे लाडू खाणार
आजी काय आता रे?
लेकीकडे, लेकीकडे
हा तुका ते जाता तुझ्या रे खयच्या गावात
दिंडवना गगनबावडा.
काय? गगनबावडा.
काय आण्या व्यवस्थित. हा मी पण व्यवस्थितच आहे. काय वाईट हा जाते.
नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपार दुपार स्वागत आहे. आता आपण आहोत फोंड्यात आणि CNG साठी थांबलोय आणि माझ्या मागे पते आहे. आफ्टर सो लॉंग टाइम थोड्या वेळाने मारू आपण गप्पा. आणि काका काकी आहेत आणि आजीला सोडायला चाललोय आपण गगनबावडा ह्या घाटाच्या खाली आमच्या आत्याचं गाव आहे करूळ दिंडवणे आणि त्यांचं आडनाव आहे पडवळ. सो आजीला आता मुलीकडे जाण्याची इच्छा झाली आहे, सो तिला फॉर अ चेंज म्हणून आत्याकडे सोडणार आहे आणि मग नंतर न्यायला जाऊ तेव्हाचा पण व्हिडिओ करूया. सो काका काकींचं पण फिरणं झालं, पत्यासोबत आणखी एक दिवस स्पेंड करायला मिळाला आणि लवकरच पत्या पुन्हा एकदा जॉबसाठी कुठेतरी जाणार आहे, ते सरप्राईज आहे, ते नंतर सांगेन. आणि आता थोडे दिवस घर शांत असताना, आजी नाही ना. तर हा आहे आमचा विनया भाऊ. भावा काय बरा? पत्रिका कधी पाठवणार?
आता तुला मी नोव्हेंबर सांगितलं आहे.
तारीख काढली
10 तारीख.
हळदीची? 9 का 8? मध्ये एक दिवस गॅप ठेव ना आराम करायला.
गॅपमध्ये ठेवणार आराम करू.
बाकी कधी CNG पंपावर इलास तर आपल्या विनय भाईला नक्की ओळख दाखवा. असं काय नाही, CNG जास्त नाही देत, फक्त ओळख दाखवा. या माझ्या मामाचा गाव हा आचरणे. या बघ की उजवीकडे या बघ, या बघ
कसली बरी.
भाई माझा मामा. ही पुढे यांची शाळा डाव्या बाजू.
वैभववाडीत आपल्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
काय माझा. हो हो, ही राण्यांची घरात होती माझी.
गगनबावडा मठ, गगनबावडा घाट, वैभववाडी पासून एकदम स्ट्रेट. अरे ताईचे कपडे पडले.
बरोबर माहीत माहेर
आमच्या आजीचं गाव येडगाव.
येडगाव.
येडगाव
काय ब झाला आता रे, काय जमीन गुटाळायची होती रे बाबा.
बघ तेव्हा काय होतं आजी, बघ इस घालवलास.
हीच चांगले जमनी देऊन टाकला रे पोटाच्या असे गो.
शा
हो,
आज वैभववाडीत बाजार आहे का बद्या?
फक्त जयेंद्रच लय हुशार झालो भाव आमची चुलत.
नाही, वैभववाडीचा बाजार I guess मंगळवारी असता, आज नाही. फोंड्याचो असलो तर आज वैभववाडीचो कसं असत.
मंगळवार कणकवली ना.
हो, मंगळवार कणकवली खरा.
तुला पण नाही बघला पैसा नाही
तर आपण वैभववाडी सोडली आहे आणि आता आपण जाणार एडगाव मार्गे, म्हणजे वाटेत लागणार एडगाव आपल्याला. इथे ही नदी आहे, पूल जुना झालाय, जरा सांभाळून घ्यावा, घ्यावा नाही यावा.
त्याला कोणती
आणि
आणि
आमच्या आजीचं माहेर इथेच पुढे एक उतार लागेल, त्या उताराला आहे असं माझा तरी अंदाज आहे. हे हो येडगावाक रस्तो गेलो ना.
येडगाव
हा हा काय येडगाव एंट्री लेफ्टला ते बघ बोर्ड आहे, इनामदारवाडी.
हो
इनामदारवाडी.
येडगाव
आजीची इनामदारवाडी ना आजी?
हो, आणि कधीतरी जन्मात जावं पडू ती स्वयं केलं असतं तिची.
होय होय, कधीतरी जन्मात मी गाव.
येडगावच आहे.
हे बघ इनामदारवाडी बद्या एडगाव.
येडगाव
आमचा इमान
येडगाव चालूच झालं.
हा तर मंडळी आपण आहोत गगनबावडा घाटात. घाट बंद आहे ऍक्च्युली. तिथे पोलीस चेकिंग होती, त्यांनी सांगितलं पुढे घाटात जाऊ नका, रस्त्याचं काम चालू आहे. आम्ही म्हटलं नाही, आम्ही अलीकडे थोडं दिंडवणे गावात चाललोय, सो तिथपर्यंत तुम्ही जाऊ शकता. ही जी माणसं बघता येणारी ही जवळपासच्या गावात राहणारी आहेत तीच येतात, म्हणजे लोकल्स अलाउड आहेत फक्त. आणि पुरा कॉन्क्रीट झालेला आहे रस्ता.
बाजाराची.
रोड बघ कसली कोसळली.
ते करणार सगळं, आता तार लावणार.
हो हो
तो बघ, तो बघ घाटवर टॉवर दिसता, तो घाट थंय टॉप हा गगनबावडा.
हो.
पाऊस जातलो.
होय, माणसं होतं इकडचे.
अरे तू जा ना त्या घरात जा ना, तू एक काय लगेच कंटाळा करतोस. बोल मोहन पडवळ का विचार.
हा मोहन पडवे.
चला चला. कसं आहे गाव, कसं आहे काकी? भारी.
खरे चार का दिले गाडी
आईला गाडी फिरवायला जागा नाही मला.
जाम गाडी
जवळजवळ घर आहेत. इथून हा व्हाळ वाहतोय, या व्हाळात 100% कुर्ले गावतले.
हुकमी. आणि आता पत्याक पाठवलंय तिकडे आतेचं घर कन्फर्म करू. माझ्या माहितीप्रमाणे तेच असायला हवं. लास्ट टाइम आलो तेव्हा जरा उन्हाळा होता, आता पावसाळ्या म्हणून जरा. आणि त्यांनी मग मे बी शेड वगैरे केली आहे, तेव्हा शेड नव्हती. नाही काय, पण पाणी स्वच्छ आहे.
पाणी नाही.
बघलं काय सांगलेलं मी आजी?
हो, बरोबर सांग. गरम पाणी नाही.
आता बारीक झाली ना,
शाप.
डाईटवर आहेस?
हो.
योगा करते? हो हो, निसर्गाच्या सानिध्यात योगा करते आत्या. तर आत्याच्या खळ्यातून आमच्या हे दृश्य दिसतं पावसाळ्यात. नाही भाई पियालो पत्या, काय वाटतं तुला? कुठे गेला? खाली शेत दिसतंय, ही समोर डोंगर दिसतंय आणि जरा झूम करून बघितला डोळे तर गगनबावडा घाटाचं जे मंदिर आहे गगनगिरी महाराजांचं ते दिसतंय. काय बोलतो बद्या, इथे बसून पार्टी करायला किती मजा येईल. अशी चूल लावायची तर मस्त चिकन बनते. हा हा हा, काय वातावरण आहे राव. फक्त गावात कोण नाही पाहिजे.
माशे
नाही माशांचं मला नाही माहिती पाहिजे. तर आत्याला कायच नको देऊ, कायच नको देऊ सांगत होतो, फक्त चाय दे सांगत होते. तर आत्याने बनवले इथे हे कांदा पोहे. निसर्गाच्या सानिध्यात कांदा पोहे खाण्याचा आनंद काही निराळाच. आणि त्यात इतके टेस्टी झालेत ना, अप्रतिम. एकदा रेसिपी नक्की विचारायला पाहिजे आत्याला. पक्षी बघा. Bye bye. सांग देवा तुझा ठाव कोठे, अरे सांग. तर मंडळी आत्याकडून आता आपण आलोय पुन्हा एकदा फोंड्यात. पत्याबाई बसलेत गाडीमध्ये आणि हल्ली थोडासा डिस्टर्ब असतो तो. काका काकींना तिथे जे त्यांचं स्टॉल आहे मालवणला, तिथे ते भेळ वगैरे बनवतात, त्यासाठी त्यांना भांडी हवी होती. तर मी त्यांना म्हटलं की आमच्या पोरे दादाकडे सगळ्यात बेस्ट क्वालिटी माल मिळतो आणि मला चांगला एक्सपिरियन्स आहे, 2 वर्ष झाली. तुम्ही लग्नाच्या नंतरचा व्लॉग बघितला असेल तर आपण शॉपिंग केलेली, तर ती इथूनच केलेली आणि ती भांडी अजून टापटीप आहेत जशी आहे तशी. तर त्यांना म्हटलं तुम्ही पण हसूनच घ्यावा. सो त्यांना भांडी घेऊन देतो, म्हणजे ते त्यांचं त्यांचं घेतील. आणि मग थोडंसं भाजीपाला करूया. आज मार्केट आहे, सोमवारचा बाजार आहे, सो भाज्या घेऊया आणि मग नाग्याकडे जाऊया, त्यांना नाग्याला भेटायचं. भांडी तर घेऊन झाली आहेत पण पाऊस काय ऐकत नाही. इथे समोरच गाडी आहे, पण आता काका काकींना धावता नाही येणार. हा, थांबायला लागेल यार. आपत्कालीन सेवेत कोण होतो? अरे Yadnesh Rasam, builder, the builder Yadnesh Rasam. पण काही बोला पत्या, जिम मध्ये ना असती चालते भावाची, बघत बसत त्याकडे. तर आता आपण पोचलोय पुन्हा एकदा वरची वाडीत. काका काकींना नागेशला भेटायचं होतं. नागेशकडे भेटलो की विवेक पण भेटतो. कोण कोण आहे भाई मंडळात? सगळे तिथेच आहेत. तू मस्त कडकडीत झोपलेला दिसतोय नाही?
तर नाग्याकडे आलेलो तर खरं, पण पाऊस काय मनावरच घेतला नाही पावसाने, जायचं काय नाव घेत नाही. कठीण आहे. कसे घरी पोचणार बाई, वाळात पाणी बघ काय यायला. उभी गेले.
पुलावर पूल तुटला तिकडे.
अच्छा, कोण कोण आहे सर्वे करायला?
साहिल, उमो.
हा, झालं सर्वे. फाईल कोणाकडे आहे सर्वेची? सर्वेची फाईल कोणाकडे आहे? काही हर्षाचे आई बाप्पा मालवणला निघाले आणि पोचले सुद्धा. आणि कालच्या पावसाने जो हाहाकार केलाय बाई,
ते वाईट होता ना तो.
हा इथे खचला, हा इथे मधी खच आहे, नदी त्या साईडला जास्त फिरली. अरे बरंच काय काय झालंय. तर मंडळी, काल जो आपण व्हिडिओत पाऊस बघितला तो पाऊस इतका भयानक होता आणि इतका बेकार होता की अक्षरशः जवळजवळ 60% शेतकऱ्यांचं नुकसान केलंय. आणि बऱ्यापैकी ज्यांची ज्यांची भातं पोसवलेली होती, भात कापायला आलेला होता, त्यांचं सगळ्यांचं भात वाहून गेलंय. सो आपण त्या सगळ्या गोष्टी बघणार आहोत, पण मला नाही वाटत या सगळ्याची नुकसान भरपाई मिळेल आम्हाला. कन्फर्म आहे, नाहीच मिळणार, कारण कोण देणार नाही काय करून. सो तिथे एक ब्रिज पडलाय, पाड्यांकडे जाणारा ब्रिज कोसळलाय, पाईप लाईन तुटल्या आहेत, भयंकर नुकसान झालंय. आमच्या इंद्रायणीत ना सगळा व्हाळ गेलाय, पुरा ब्रिजच्या लेवलला आला यार, खाली असायचा. आणि जे इथे पोवायचो ते हय भरणी झाली आणि आता हय पेवायला लागतला.
अरे, खडका असता ते काल गेलेलं आहे.
डेंजर. तर दुपारचे 1:30 वाजलेत आणि पावसाने परत जोर धरले ना, काय माहिती आता काल संध्याकाळ सारखं करतोय का. लाईट तरी आहे? लाईट पण नाही, लाईट नाही, पाणी नाही. आमका शात हात आपण पाऊस वाढला होता.
कमाल बाबा पावसा तुझी. तर मंडळी जेवायला बसलोय. इथे पप्पांनी हा पोळा भाजलाय, आई पप्पांनी मिळून.
चपाती
चवळीचं कालवण आहे आणि हे भाजलेले बोंबील आहेत, जे मी नाही खाणार आहे. चला आता जरा जेवूया आणि मग आज पावसाने काय काय नुकसान केलं ते बघून येऊया.
खाऊन तर.
तर पोटभर जेवण तर झालंय आणि खाली आलोय. आम्ही मगाशी बघून गेलेलो, त्यावेळी पाऊस भरपूर होता म्हणून कॅमेरा नव्हता आणला. पण आणलंय वाढला. सो पाऊस बारीक आहे पण तरी काका हॅलो सेफ हा. पण भात आमचा हायला पोसावला नाही. अरे यार पाऊस परत आला, मी छत्री पण नाही आणली. सो आपलं हे इंद्रायणीचं बियाणं आहे, छान पोसावलंय, भात छान आहे. पण कालच्या पावसाने गोंधळ केला. आणि हे बघा हा पूल पडला जो पडांकडे कनेक्ट व्हायचा. आणि मी गेल्या वर्षी पण सांगितलेलं जेव्हा पाणी घुसलेलं. हे बघा हे एवढं इथे नुकसान झालं आपलं, काय करायचं. आणि याला आता काय होऊ पण शकत नाही, हे उभं राहणारच नाही. आणि ते जे कणसं आहेत, दाणे आहेत, ते सगळे खराब होणार. आणि त्या साईडला तिथे पण तीच हालत आहे. आता ह्याच्यामुळे पाणी परत अडणार जर पाऊस लागला तर, आणि हे संपूर्ण फुटणार. मी याचा फोटो गेल्या वर्षी ग्रामपंचायतीत दिलेला की संरक्षक भिंत एक बांधणं गरजेचं आहे इथून, पण ते अवॉइडच केलं सगळ्यांनी असो. आणि अजून दोन ठिकाणी व्हाळ खचलेत, ते आता मग हे पाऊस गेल्यावर दाखवतोय. तर पावसाच्या नुकसानाचा फटका गावकऱ्यांना किती हा काय आहे ना,
एक पिसा
किती वय हो?
पाईप नको का
मी म्हटलं एवढं की का?
अरे होय, तो अक्कोच निघालो.
हा, मग तो अजून भुतूर गेलो असतो काहीतरी.
तो अक्कोच गेलो डायरेक्ट भोसकाना ना लोणणे पाणी याचा
पुढे इलो बाहेर
तुका खय
भोसकान निकालो.
ना.
परफेक्ट खय आता बघूचा तो पाईप गेला तिथे खय आता कळात
जमिनीतनं बाहेर आला म्हणजे वडला गेला तो.
हा हा तोच नाही, त्याच्या पुढे अजून एक तुकडो तो बघा, तो उभं केलेला.
तेका जॉईंट केलो का झाला मग तो जॉईंट केलं
तर मंडळी हा जो रस्ता आहे आपला, ती ही ते मोरी होती बाई,
आता जाऊकच होया.
इथे उभं राहणं पण रिस्कीच वाटतंय. तर आता इथे आदित्य आहे, संदीप आहे, बंडे आहे, साहिल आहे, पप्पा आहेत, रोशन आहे आणि योगेश पाडाव्याचे पप्पा आहेत आणि सूर्याजी आजोबा आहेत. ही जी पाईपलाईन आमची वाहून गेली आहे आणि ही बघा ही पूर्ण चरच वाहवली इकडनं.
अरे तो भाई मोठा जॉईंट आहे,
एवढं कसं काय कोसळायला काय कळलं नाही, किती पाऊस लागला ना.
इतका लांब नाही.
आणि आता इथून STचा प्रवास बंद, ST वगैरे कोण घालत नाही, मोठ्या गाड्या कोण घालत नाहीत, कारण आता हे बेभरोशी कारभार आहे. आता इथे ह्यांनी ही मेडी लावून कनेक्शन जॉईंट केलंय. बापरे, पुरा पुरा जमिनीतला बाहेर आला असणार बाप्पा तो. हो, मग तरी कमी पडणारच ना, म्हणजे मग काय कमी पडतंय?
पाईप नाही कमी पडत आहे. हा नवीन हो काय बिस्कुटी पाईप खानाचा भरपूर लागतला.
कमी काय पडतंय? बापरे,
भाई भेटणार होय 100%.
बघलं जावता चांगल्यासाठी होता. संदीप थांबलो कशासाठी माहिती आहे ना तुका? बंडू आपलं ठरलंय ना?
होय.
आमचं ठरलंय दोघांचं भाई, सांगेन नंतर तुला, कॅमेऱ्यासमोर नाही सांगू शकत.
मी पण
आदित्य आपलं पण ठरलंय ना?
किती परवा ना?
परवा. अरे काय लेका तुझा परवा रे. रोशन डायटिंग वर आहे.
एक बेल्ला एका आता मरा कोया खाणार.
संदीप रोशनचा सिनियर आहे ना, म्हणजे बरोबर. मग आता कळणार कसं लाईन सरळ गेली आहे का अशी वाकडी गेली तिकडनं?
तिच्या बरोबर पायपा बरोबर बघायचा.
तिच्या बरोबर या पाईपलाईन आहे ना दुसरी, दोन लाईन आहे.
अच्छा अच्छा, ही सरळ सरळ. Okay okay. देव देव असो देता शिक्षा, समजलं काय? हो, मी म्हटलं संदीप विसरलो असं तसं वाटलं ना मग काम या.
आता चालू करूची पाळी या. रोशन, चालू करूची पाळी या.
काय
गाव मारून या 2 मिनिटात.
तू ना बंद्या, मी आपलो पाईप बघतोय.
तिघा जण तकडी आम्ही तिघा जण तकडी.
तर आता पोरांसाठी वडापाव आणल्या ना मंगेश काका,
ते नाही काम नाही केलेलं.
गाठी बघ काय मारले नाही.
पोरांसाठी म्हणजे सगळ्यांसाठीच. योगेश गेलो आणि मंगेश काका गेले. जेवढी पोरं काम करणारी आहेत त्यांच्या सगळ्यांसाठी अनलिमिटेड वडापाव.
अनलिमिटेड देतोय.
हे आली थकलो ज्यांना अन टाकल्यान
वाटून खावा.
घ्यायचं लेखी घे. मिरची पण लाव ना. तू कधी खा. खंय गेलो आज गो?
दे स्पॉन्सर स्पॉन्सर.
वडापाव तू स्पॉन्सर आहे ना, मग ते सांगितलं मी व्हिडिओत.
मग
मंगेश काकांना आमच्या सगळ्या पोरांसाठी वडापाव आणल्या ना. होय त्या पिशीत काय आणि.
बाकी डायलॉग गेलो
आणि सगळे उरलेले पाईप साईडच्या घराकडे ठेवा.
तर मंडळी आदित्य आणि संदीपला आम्ही सांगतोय की तुम्ही आराम करा जरा, आम्ही काम करतो, पण ते दोघे हट्टाला भेटलेत, ऐकतच नाहीत.
छे नाहीच म्हणतो त्याला.
एक खोरं पण सोडत नाही, पिकाव पण सोडत नाही. मग म्हटलं जाऊ दे, विनाकारण भिजण्यापेक्षा छत्री खाली उभे आहोत. हा
हा ना परवा.
मंडळी जो पाईप शोधत होते आतला तो पाईप गावलो
मनीष, हे पाणी आणलं
हय म्हणत होते,
आणि पप्पा गेले तिकडे पाणी चालू करता.
बंद कर ना.
हय म्हणत होते पायपा ना एवढा कणत नाही आणि
भाषण सगळे आता. हा,
मरो चल थंयच गावलो बरं आला.
गेट उघड.
बंद कर. नासावला आणि हे झाला मनाक नको एकदाच.
सगळाच करायचा म्हणता, नासवाचा काम नाही.
पाईप गावलो तर आपण आता जॉईन करूचा. अजून लय लय प्रोसेस आहे ना. माका वाटलं झालं एवढा जा.
चला एकच करा, कट करा.
दमली पोरा बिचारी. खरंच संदीप, तू होतास आज म्हणून झालं शक्य आहे.
होतो बघा.
देवाला पण काळजी आहे सगळ्यांची सँडी.
बरोबर आहे तिथे, आहे तिथे.
अरे पण तू नीट घुसवला ना.
हा.
संदीप.
हे संदीप, अजून रेट उतर.
हो.
पण हे आता असंच राहून दे, चढणीचं मासं बिसं चढलं तर गावात तरी.
हा.
हो.
जा.
म्हणून न्याम काढू सांगितलं आता.
जा आपट.
<laughs>
मालूम नाहीये.
हे
आपटले का?
कधी मेडकी काय पपईची आहे काय? नाही,
गेला की नाही तेवढा.
हा, बरोबर बरोबर. हा.
घाल.
चल लेकरा.
येऊ दे वर, येऊ दे, उचला नाही, उचला नाही, उचला नाही, येऊ दे, उचला नाही, येऊ दे अजून.
ती मोकळी होतली. पप्पा लय वर जातली.
नाही वर जाऊची.
ए भाई, स्पॅनिश भाषा मला कळत नाही.
उलटा झाला इथं. ए, वरती पाईप नाही उचलतो आता. तो मग पाईप आता आतमध्ये घे. मी म्हटलं त्याका कॉलर लावता म्हणून तो बाहेर काढून सांगलेलो.
तो बघ, तो बघ, तो पुढचं बघ.
हा, मग मी त्याच सांगलेलं त्याका. ऐकता तू.
असं नाही ना, इकडे घे.
अरे तो उचलतो नाही दोन्ही पाईप एकत्र.
खाली घे. खाली. सगळा भंगतला हे पोरा.
अरे ए संदीपा.
प्रेक्षकांची तुडुंब करती.
हा, तेका फक्त घ्या लावून घे वरता. तेका लाव, तेका लावून घे, तेका लावून घे.
साई, तुका खांद्यावर घेऊ मी?
नको वाईट नका, राहतच नाही आम्ही असंच बरोबर.
100 ग्रॅम पण. तर मित्रांनो, आता काम तर झालंय आणि सगळी जी आम्ही मुलं होतो, आम्ही म्हणजे जी काही आपली पोरं होती ती आता न्हाऊ घेतात. सो मी आंघोळ करणार नाहीये, मला कुडाळला जायचंय आता. सो मी घरीच जाऊन आंघोळ करणार. आणि लास्ट टाइम आपण इथे आंघोळ करत होतो, ते आता कालच्या पावसाने सगळा लफडा ह्या बाजूला आलाय आणि आता नदीची लेवल रस्त्याबरोबर झाली आहे ऑलमोस्ट. आता अजून एकदा मोठा पाऊस आला की जे खालून पायपातनं पाणी जातं ते सगळं रस्त्यावरूनच जाईल. नाही खोल ना, नाही ना
आता ना
खोल. हा
पाणी जास्त
एका एका घेऊन जा.
जाऊ दे ते. अरे खडका सगळी सगळी अंड्या.
खडका आहात.
पुन्हा एकदा जोरदार पावसाचं आगमन झालंय आणि आता पाऊस बघितला का भीतीच वाटते. आणि आमचे लाडके परम मित्र जेठालाल चंपकलाल गडा हो घरात. ए पता घ्यावा रे, पता घ्यावा पेऊ आजारी हा मग. ए एका घेऊन जा, पत्या घेऊन जा. खया पण ताईना पाठी येता की एसल वर्ल्ड, एसल वर्ल्ड. तर आमच्या आईने इथे हे खेकड्याचं कालवण केलंय खास मामा मामींसाठी. आणि हे पप्पा, मी, दादा असे बरेच जण कोण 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 जाऊन एक दोन एक दोन एक दोन करून जमा केलेले.
एक एक करून आणलेली.
मामा जोग बसा आता.
तरी तीन मेल्या.
हा ना, जाऊ दे, हरकत नाही. आणि आज आमच्या बहिणीचा बड्डे आहे, सो आमच्या बहिणीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
हो. खूप शुभेच्छा.
शुभेच्छुक रासम परिवार. चला जेव घ्या मंडळी. ओके, तर मंडळी हा ब्लॉग जो तुम्ही आता बघितलात हा काल आणि परवाचा आहे. गेले 2 दिवस खूप पाऊस पडला, भयंकर भयंकर म्हणजे भयंकर पाऊस होता आणि बऱ्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. आणि जे जे रस्ते वगैरे खचले आहेत, पाईपलाईनीचं काम आता या पोरांनी मिळून पूर्ण केलं. काका काकी गेले, नागेशला भेटले, नागेशच्या फॅमिलीला भेटले. सो काका काकींना भेटून आम्हाला छान वाटलं. अजून मामा मामी आलेले, सो त्यांच्यासाठी कुर्ल्याचं कालन केलं नावशीन. मी कुडाळला काल माझ्या पर्सनल कामासाठी गेलो, सो नाही शूट करता आलं. आणि पाऊस बघितला की आता भीती वाटते, बस झाला आता पावसा, आता येऊ नकोस. बाकी ज्यांचा जा भात पिकला त्यांना भात कापूचा आणि ते तांदूळ त्यांना घरी नेऊ दे, कारण खूप मेहनतीने हे तांदूळ पिकवतात आणि जर असं नुकसान झालं तर मग खूप वाईट वाटतं. त्यातल्या त्यात आमच्या थैलो शेतकरी जरा धीट मानाचो, ठीक आहे झाला तर झाला, जाऊन दे असं म्हणतात आणि सोडून देतात. होप सो ह्याच्या पुढे असं काही नुकसान होईल, कुठेही जगभरात शेतकऱ्याचं नुकसान होईल तर त्याची भरपाई करायला सगळे सक्षम असतील आणि करतीलसुद्धा. सो प्रत्येकजण आवडीने शेतीत वळेल, शेतीकडे जाईल. आणि आपली अंकिताताई जी बिग बॉसमध्ये आहे तिला सगळ्यांनी नक्की वोट करा, आवर्जून वोट करा आणि ती ट्रॉफी आपल्या Kokan आत येऊ दे हीच प्रार्थना आहे देवाकडे आणि आपली अंकिताताई जिंकू दे हीच एक इच्छा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. आणि हां, आमची आजी गेली आहे ना, आजीक पण मिस करा सगळ्यांनी, आम्ही तर करतोय, तुम्ही पण मिस करा. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा होता. चॅनलवर नवीन असेल तर काय कलरचं बटन आहे दाबून चॅनल सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.